पवार साहेब यांनी हे गाव खासदार असताना दत्तक घेतलं आमचं आणि देशात पहिला संसद आदर्श योजनेत एनकूळ गावचा देशात पहिला क्रमांक आला.
अच्छा,
सर्व डिजिटल शाळा आहे, प्रयोगशाळा आहे, लागणाऱ्या सुखसुविधा बऱ्याच मिळालेत. ज्युनियर कॉलेजची परमिशन मिळाली. एक कोटी रुपये निधी साहेबांच्या माध्यमातून, त्यांच्या कन्या सुप्रियाताईंच्या माध्यमातून एक कोट बेचाळीस लाख रुपये किमतीचं वॉल कंपाऊंड असा साधारण पवारसाहेब संस्थेचे अध्यक्ष असल्यामुळे दोन अडीच कोटी रुपयाचा भरीव निधी दिला. पवार साहेबांच्या माध्यमातून जे बंधारे झाले ते चांगले, सुशिक्षित, दर्जेदार आणि सुस्थितीत आणि आज साधारण दहा वर्ष होऊन गेली, त्याला कुठेही लिकेज नाही, गळती नाही, चांगल्या स्वरूपाची बिना कमिशन खाता एक पारदर्शक कामं झाली.
सुस्थितीत.
आमदारांच्या माध्यमातून जेवढी अपेक्षा होती पंधरा वर्ष आणि दोन वेळा सत्तेत होते. काँग्रेसमध्ये असताना पृथ्वीराज बाबांच्या अतिशय जवळ होते, आता भाजपमध्ये असताना devendra fadnavis साहेबांच्या अतिशय जवळ आहेत. पण त्या माध्यमातून शेती, शिक्षण आणि उद्योगधंदा आणि बेरोजगार काय म्हणजे काय पाहिजे त्या प्रमाणात प्रगतीच नाही.
नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी आलो आहे एनकुळ या गावी. एनकुळ हे maan khatav विधानसभा मतदारसंघामधील गाव आहे आणि हे गाव आल्यानंतर ह्या गावात आल्यानंतर मला असं समजलं की हे जे गाव आहे ते sharad pawar यांनी काही वर्षांपूर्वी दत्तक घेतलं होतं आणि मी ह्या गावात थोडंसं फिरलो आणि आपण बघू शकता की ह्या गावची शाळा पाठीमागे किती सुंदर आहे. या शाळेसाठी सुद्धा शरद पवारांनी बरंच काही केलेलं आहे, या गावासाठी शरद पवारांनी बरंच काही केलेलं आहे. माझ्यासोबत एक कार्यकर्ते आहेत. साहेब, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, मी रवींद्र खाडे.
तर रवींद्रजी, मला पहिल्यांदा ह्या शाळेविषयी सांगा. शाळेचं शाळेसाठी कर्मवीर भाऊराव पाटलांचं योगदान सांगा, त्यानंतर शरद पवारांचं योगदान सांगा शाळेसाठीचं, आणि गावासाठी जे गाव जे तुमचं दत्तक घेतलं होतं शरद पवारांनी ते सांगा. ह्याविषयी मला तुमच्या तुमच्याकडून बरंचसं जाणून घ्यायचं आहे.
नमस्कार, ही आमची गावची शाळा रयत शिक्षण संस्थेची आहे. शाळेचं नाव आहे महर्षी शिंदे विद्यालय व ज्युनियर कॉलेज एनकूळ. एकोणीसशे एक्कावन्न साली रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक परमवीर भाऊराव पाटील यांनी या गावात ही शाळा लहान स्वरूपात सुरू केली. त्यावेळेस बोर्डिंग सुरू केलं. अण्णांची त्यावेळेस या गावात एकशे एक बैलगाड्यातून मिरवणूक काढण्यात आली.
किती? एकशे एक गाव.
एकशे एक ब एकशे एक बैलगाड्यातून मिरवणूक काढण्यात आली. त्यावेळेस आमच्या गावातील दानशूर लोक, गुंडाबाबासारखे बरेच थोर जुन्या काळातील शंभर सत्तर ऐंशी वर्षापूर्वीचा विषय आहे, थोर जुन्या जाणत्या लोकांनी शाळेसाठी साडे बत्तीस एकर जमीन दान केली, अर्पण केली. त्यानंतर हळूहळू शाळेचं वसतिगृह होतं, कामवाशिका योजना होती, हळूहळू प्रगती होत गेली. परंतु खरी प्रगती एकोणीसशे एक्कावन्न नंतर बरोबर चौसष्ट वर्षांनी दुसरे दुसरे कर्मवीर म्हणून रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांनी एनकुळ गाव आमचं भाजप सरकार, महायुती सरकार आलेलं असताना त्यांनी देशामध्ये सांसद आदर्श ग्राम योजना सुरू केली, पण त्याचे खरे जनक पवार साहेब यांनी हे गाव खासदार असताना दत्तक घेतलं आमचं आणि देशात पहिला सांसद आदर्श योजनेत एनकू गावचा देशात पहिला क्रमांक आला.
अच्छा, पहिला नंबर तुमच्या गावचा आला होता. बर.
देशात पहिला नंबर आला. आणि त्यानंतर ही सुसज्ज अशी इमारत साधारण पवार साहेब रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष होते. एक कोटी रुपये निधी साहेबांच्या माध्यमातून, त्यांच्या कन्या सुप्रियाताईंच्या माध्यमातून एक कोट हे बेचाळीस लाख रुपये किमतीचं वॉल कंपाऊंड असा साधारण पवार साहेब संस्थेचे अध्यक्ष असल्यामुळे दोन अडीच कोटी रुपयाचा भरीव निधी दिला. त्याचबरोबर गावातील सर्व तलावातील गाळ दुरुस्ती करण्यात आली. सर्व ही सो आमच्या गावाचं फार मोठं वैशिष्ट्य आहे की गावच्या सभोवतालनी चारी साईडनी डोंगर आहेत आणि बरोबर गावच्या मधून ओढ आहे.
बर.
तर गावच्या चा हा द्रोण द्रोण टाईप आपला जेवणातला द्रोण असतो त्या टाईपमध्ये चारी साईडून गावाच्या बरोबर मध्य ठिकाणी पाणी येतं आणि गावाच्या मधून ओढा वाहतो.
म्हणजे द्रोण द्रोण जसं असतं तशा.
तर ह्या सर्व बांध डोंगरांवरती पठारांवरती साधारण हजारो एकर डीप सी सी टीचं काम पवार साहेबांच्या माध्यमातून झालं. गाव आदर्श योजनेत दत्तक घेतलं त्यावेळेस. त्याचबरोबर साधारण दोन दोनशे मीटरवरती एक एक बंधारा, आता गावात एक सुद्धा साईड शिल्लक नाही. रस्त्याची कामे झाली, सगळं स्वच्छ, म्हणजे कुठलीही गोष्टीची खंत कमी झाली नाही. पवार साहेबांच्याच माध्यमातून आम्हाला अकरावी बारावीला ज्युनियर सायन्स कॉलेजची मान्यता मिळाली. गावात पवार साहेबांचं फार मोठी दृष्टी होती, धोरण होतं की गावातला प्रत्येक शेतकरी कमीत कमी अर्धा एकर एक एकर आपला दुष्काळी पट्टा maan khatav अर्धा एक एकर प्रत्येक शेतकऱ्याचा बागायत जमीन झाली पाहिजे. प्रत्येक शेतकऱ्याचं बागायत क्षेत्र अर्धा एकर. आणि विशेष म्हणजे ज्यावेळेस साहेबांनी गाव दत्तक घेतलं होतं त्याच्या आधी एक आमच्या गावात तुळशी बारशीचं लग्न दीपावलीला असलं त्याला बघायसाठी सुद्धा ऊस मिळत नव्हता साहेब. म्हणजे तुळशी बारशीला तुळशीला लावायसाठी
अच्छा. हो हो, ते परंपरा म्हणून एक संस्कृती म्हणून ऊस ठेवला जातो.
त्यासाठी ऊस मिळत नव्हता. परंतु आत्ताच्या परिस्थितीत साधारण प्रत्येक शेतकऱ्याचा घरटी अर्धा एकर तरी ऊस आहे. हजारो एकर ऊसाचं क्षेत्र आहे त्या गावामध्ये.
अच्छा, आणि मला हे सांगा की तुमच्याकडे ऊसाचं क्षेत्र आहे, परंतु इथं बाहेरून पाणी आलेलं नाही, फक्त जलसंधारणाचं पाणी जे sharad pawar साहेबांनी तुमच्याकडे जलसंधारणाची कामं केली, डीप सी सी टी असतील, सिमेंट नाला बंधारे असतील, हेच हेच पाणी आहे. बाहेरचं पाणी काय आलंय का?
नाही नाही, बाहेरचं कोणत्याही स्कीमचं पाणी आम्हाला आलेलं नाही. हे फक्त आमच्या गावचं आम्ही पाणी सेव्ह केलेलं वाचवलेलं, पाणी फाउंडेशन सारखी योजना पवार साहेबांनी त्या काळात लागवली. थोडक्यात आमचा गावचाच डेमो प्रोजेक्ट म्हणलं तर चालेल की साहेबांच्या माध्यमातून आम्हाला प्रशासनातून मशिनरी मिळाल्या. प्रशासनानंही पवार साहेबांनी गाव दत्तक घेतल्यामुळं आम्हाला सहकार्य केले. त्यावेळचे जिल्हाधिकारी अश्विन मुदगल साहेब, त्याचबरोबर मुख्य कार्यकारी अधिकारी जी श्रीकांत साहेब, तहसीलदार साळुंके साहेब, बी डी ओ राहुल देसाई साहेब, सगळी मंडळी, तहसीलदार बी डी ओ तर आठ आठ दिवसाला गावाला आमच्या फॉलोअप घ्यासाठी, व्हिजिट द्यासाठी यायचे. कलेक्टर सी ओ साहेब पंधरा वीस दिवसातून एकदा यायचे. त्यांनी एवढं लक्ष प्रशासनानं दिलं पवार साहेबांचं गाव दत्तक असल्यामुळं की त्या गावात फार प्रमाणात विकास झाला पाहिजे. फार प्रमाणात प्रशासन साधारण एन बी एमधून साडेतीनशे चारशे शौचालयाची कामं झाली, घरकुलची कामं झाली. तालुक्यात क्वचित एखाद दुसरं शेततळ्याचं, मोठ्या शेततळ्याचं मंजूर होतंय, पण आमच्या गावात त्या काळात पाच पाच शेततळी मोठ्या प्रमाणात प्रकारची साहेबांच्या साहेबांचं गाव असल्यामुळं आम्हाला मंजूर करून देण्यात आली. सर्व प्रकारचा विकास झाला. अजून असा पुरोगामी दूरदृष्टीचा नेता असा पुन्हा होणे नाही, त्यांची फार मोठी. आणि आजची परिस्थिती बघा, आज
ते हे शाळा जी आहे, हे शाळेमध्ये अं, आतमध्ये खोल्या वगैरे कसे बनवले आहेत, काय क्वालिटीचं त्यांनी जो त्यांनी एक करोड फंड दिला म्हणताय, तर अं, तर त्या फंडातून काय काय शाळेमध्ये सुविधा दिलेल्या आहेत?
शाळेमध्ये ही खालची इमारत आहे, सुरुवातीला लोकसभा गावातल्या ग्रामस्थांच्या लोकसभातून झाली, एवढीच इमारत होती आम्हाला. वरची कौलारू इमारत होती, ती पूर्ण इमारत संस्थेच्या माध्यमातून पवार साहेबांच्या माध्यमातून झाली. वरचा मजला पवार साहेबांच्या माध्यमातून झाला. शाळेला सर्व डिजिटल शाळा आहे, प्रयोगशाळा आहे, लागणाऱ्या सुखसुविधा बऱ्याच मिळालेत, ज्युनियर कॉलेजची परमिशन मिळाली, सर्व काही बऱ्यापैकी करता येईल तेवढं केलेलं आहे पवार साहेबांच्या माध्यमातून.
अं, पवार साहेबांच्या फंडातून जे सिमेंट बंधारे वगैरे झालेले आहेत, आपण बघतो की अं, अनेक ठिकाणी विशेषतः हे विद्यमान तुमचे आमदार आहेत, ते असे बंधारे वगैरे असतील तर त्यांचे कंत्राटदार तिथं येतात, कामं करतात, अनेक अ, कामामध्ये बंधारे गळके असतात, पाणी वाहून जातं. तर हे तुमच्या बंधाऱ्यांची काय क्वालिटी आहे?
आमच्या पवार साहेबांच्या माध्यमातून जे बंधारे झाले ते चांगले, सुशिक्षित, दर्जेदार आणि सुस्थितीत, आणि आज साधारण दहा वर्ष होऊन गेली, त्याला कुठेही लिकेज नाही, गळती नाही, चांगल्या स्वरूपाची बिना कमिशन खाता एक पारदर्शक कामं झाली आणि त्याचा शेतकऱ्यांना आज सुद्धा फायदा मिळतोय.
सुस्थितीत.
नाहीतर या गावात उन्हाळ्यात प्यायला पाणी मिळत नव्हतं. आता ह्या वर्षी पाऊस नव्हता तर जानेवारी फेब्रुवारीपासून टँकर सुरू झाली, जून जुलै या म्हणजे खटाव तालुक्याच्या पूर्व भागात कातर खटाव mayani इकडे कलेढोण गारेवाडीपर्यंत तरसवाडीपर्यंत ह्या सर्व पट्ट्यात टँकर चार चार पाच पाच महिने चालू राहतात.
आता अं, इथले जे आमदार आहेत जयकुमार गोरे, म्हणजे आता निवडणूक आलेत दोन तीन महिन्यावर, म्हणून मी विचारतो की त्यांनी तुमच्या गावासाठी काय काय केलं? कारण तुम्ही त्यांचे त्यांच्या गावात तुमचे अनेक जण मतदार असतील, अं, त्यांना तुम्ही निवडून देता. गेले पंधरा वर्ष ते आमदार आहेत. पंधरा वर्ष म्हणजे प्रचंड मोठा कालावधी झाला. तर या पंधरा वर्षात त्यांनी तुमच्या गावासाठी काय काय केलं?
त्यांनी किरकोळ काम केलं, नाही केलं असं म्हणता येणार, पण काय विशेष असं नाही. पंधरा वर्षाच्या मानानं पंधरा वर्षात गाव डिजिटल व्हायला पाहिजे होतं, त्या माध्यमातून तेवढा विकास झालेला नाही त्यांच्या माध्यमातून.
आता जे भावी पिढी घडवण्यासाठी शिक्षण हे फार महत्त्वाचं साधन आहे, तर शिक्षणामध्ये त्यांनी काय केलं का? म्हणजे तुमच्या गावात समजा नसेल तर अन्य गावामध्ये काय केले का? काय पी एच डी सेंटर्स वगैरे उघडले का? काही नवीन एखादं अ, विद्यापीठाचं केंद्र वगैरे आणलं का? किंवा तसं आणण्यासाठी प्रयत्न केलं का? संशोधन क्षेत्रात त्यांचं काय काम आहे का? पंतप्रधानां जे नरेंद्र मोदींची कौशल्य शिक्षण अ, त्यांची फार आवडती योजना आहे, तर पंतप्रधानांची ही योजना तरी त्यांनी मान खटावमध्ये कुठल्या तरी एखाद्या गावात वगैरे तरी आणली का? तुम्हाला ऐकूयात आहे का त्याविषयी काय तुम्ही?
नाही, त्यांनी काय विशेष केलं नाही. आता बेरोजगार, सुशिक्षित बेरोजगार, ग्रॅज्युएट किती पडले, डिग्रीवाले, डिप्लोमावाले, बी फार्मसीवाले, अतिउच्च सुशिक्षित मुलं हजारों पडलेली आहेत. तालुक्यात एखादाही फॅक्टरी नाही, एम I D C नाही, काहीच नाही. लोकांना रोजगार, मुलांना, तरुण मुलांना मिळायसाठी काहीच नाही. दुसरा विषय राहिला, इथला एखादा पेशंट आजारी पडला तर त्याला डायरेक्ट satara किंवा कराडला न्यावं लागतंय. खटाव माणमध्ये सुशिक्षित मल्टी स्पेशलिस्ट चांगलं हॉस्पिटल सुद्धा शासकीय नाही, एक पन्नास शंभर बेडचं. म्हणजे विशेष असं काहीच नाही,
बरं.
कारखानदारी नाही, काहीच नाही. म्हणजे आमदारांच्या माध्यमातून जेवढी अपेक्षा होती पंधरा वर्ष आणि दोन वेळा सत्तेत होते. काँग्रेसमध्ये असताना पृथ्वीराज बाबांच्या अतिशय जवळ होते, आता भाजपमध्ये असताना devendra fadnavis साहेबांच्या अतिशय जवळ आहेत. पण त्या माध्यमातून शेती, शिक्षण आणि उद्योगधंदा आणि बेरोजगार काय म्हणजे काय पाहिजे त्या प्रमाणात प्रगतीच नाही.
धन्यवाद अ, खाडे सर, तुम्ही अ, फार महत्त्वाची माहिती दिली. तुम्ही सांगितलं की मला खरं तर हे माहीत नव्हतं, लक्षात नव्हतं आलं की हे गाव शरद पवारांनी दत्तक घेतलेलं आहे. मी इथं योगायोगाने आलो होतो आणि अ, हे गाव नुसतं दत्तक घेतलं नाही तर म्हणजे ह्याचा पूर्ण कायापालट शरद पवारांनी केला. अ, शिक्षणामध्ये त्यांनी अ, या गावात काम केलं, शेतीमध्ये त्यांनी काम केलं, अ, त्यांनी ग्रामविकासामध्ये काम केलं, त्यांनी अ, जलसंधारणामध्ये महत्त्वाचं काम केलं की इथं बाहेरून कुठलंच पाणी आलं नाही, परंतु इथलंच पाणी अडवून अ, शेतकरी इथं अ, ऊस पिकवतात. अ, शेतकऱ्यांना सबल करण्याचं काम शरद पवारांनी तुम अ, केलं असं तुम्ही सांगितलं. अ, आमदार जयकुमार गोरेंनी पंधरा वर्षात काय अ, काम केलं मी विचारलं तर तुम्ही सांगितलं की वि केलं काम, परंतु असं विशेष ठळक अ, काय काम केलं नाही. विशेषतः शिक्षण क्षेत्रात अ, जयकुमार गोरे यांचं फार काम नाही, कौशल्य शिक्षणात त्यांचं फार काम नाही असं तुम्ही सांगितलं. अ, धन्यवाद.